दक्ष पोलीस न्यूज पहिले खाकी मग बाकी श्री गणेश उत्सव दोन हजार पंचवीस च्या अनुषंगानं दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते बारा वाजेच्या दरम्यान नाशिक रोड पोलीस स्टेशन उपनगर पोलीस स्टेशन हद्दीतील संवेदनशील भागांमध्ये रूट मार्च घेण्यात आला सदर रूट मार्च चे नेतृत्व पोलीस उपायुक्त केशोर काळे परिमंडळ दोन नाशिक शहर तसंच सहायक पोलीस आयुक्त डॉक्टर बारी नाशिक रोड विभाग यांनी केला आर पी एफचे चे असिस्टंट कमांडंट पवन कुमार तसंच असिस्टंट कमांडंट विशालसह त्यांचे सत्तर जवान नाशिक रोड उपनगर तसंच देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनचे वीस अधिकारी तसंच दीडशे अंमलदार प्रो पी एस आय तीस एसआरपीएफ चे दोन कंपनी होमगार्ड शंभर ट्रॅफिकचे एक अधिकारी तसंच पाच अंमलदार हजर होते रूट मार्च मार्ग नाशिक रोड पोलीस स्टेशन छत्रपती शिवाजी महाराज पुतळा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा सुभाष रोड मार्गे सत्कार पॉईंट महात्मा गांधी पुतळा देवळाली गाव मोहम्मदिया चौक देवळाली गाव गाडेकर मैदान मार्गे सुराना हॉस्पिटल आर्टिलरी सेंटर रोड मार्गे दुर्गा देवी मंदिर बिटको चौक मार्गे नाशिक रोड पोलीस स्टेशन पावेतो काढण्यात आला रूट मार्चमध्ये दहा मोठी वाहनं पाच छोटी वाहनं एक वज्र वाहन तसंच पाच मोटरसायकली असे सहभागी झाले होते तसंच बँड पथक देखील उपस्थित होता न्यूज ब्युरो दश पोलीस न्यूज पंचवटी